हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी माझ्या किचनमधली भाजी न दाखवता कार्याची भाजी दाखवणार आहे. चंदनपुरीला आमच्या इथे 2 रविवारपूर्वी कार्यक्रम होता दिवट्या बुधल्यांची मटणाची भाजी, ती शूट केली पण दाखवायची राहिली होती. चला मग आपण ती बघूया. इथे आचारीने जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी शेवभाजीचं वाटण तयार केले वेगळं आणि मटणासाठी वाटण केले वेगळं. यामध्ये वाटलेले खोबरं आहे, खसखस आहे, खोबरं आणि खसखस भाजून एकत्र वाटलेले आहेत, भाजलेले जिरे वाटलेले आहेत, हळद, तेजपान, कांदा लसूण मसाला, धना पावडर, ही धना पावडर वापरली आहे. खरं तर ही रेसिपी 2 रविवारपूर्वीच झाली होती, पण मध्ये उपवास आल्याने मी ती दाखवली नाही. त्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडा गरम मसाला घेतला आहे, शहाजिरे, शहाजिरे घेतल्यानंतर कसुरी मेथी, हे शेवभाजीसाठी वाटण तयार करतात वेगळं. न खाणारे लोक कमी असल्यामुळे ते थोडे कमी घेतलं आहे त्यांनी. इकडे मटणाच्या भाजीचं वाटण आहे, कसुरी मेथी घेतली, हा कांदा लसूण गरम मसाला आहे, रेडीमेड आहे हा, थोडा घरगुती मसाला ते नंतर वापरणार आहेत. त्यांनी पहिले सगळं एकत्रित वाटण साईडला काढून घेतलं भाजीचं. हळद, हे घरगुती मसाले आहेत, काळा मसाला, लाल मसाला. मला जशी जमेल तशी शूट केली आहे. सगळ्यांसमोर कॅमेरा काढून शूट करण्यासाठी चांगलं वाटत नाही, पण जमेल तशी मी शूट केली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. तुमच्या एका लाईकने, शेअरने, सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळेल. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करा, मी ते देखील सुधारण्याचा प्रयत्न करेन. आता इथे मटण आलं आहे. मटण साधारण 10-12 किलो मटण असेल. ते स्वच्छ धुवून घेतलं. चूल पेटवून त्याच्यावर पातेलं खाली तेलाचा थर दिला थोडा, नंतरून त्यावर मटण टाकलं आहे त्यांनी, वरतून तेजपानचा थर दिला आहे. चूल पण खूप छान पेटली होती.
बघा, तेजपानवर थोडा हळदीचा थर दिला आहे त्यांनी. हे मटण शिजवण्यासाठी केलं आहे. हळद नंतर धना पावडर वापरली. नंतरून त्यामधील अर्धी कांदा लसूण आल्याची पेस्ट त्यांनी टाकली आहे धना पावडरवरती. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही. भाजी खूप छान झाली होती. इथं खंडोबाची बाणाई यांचं मोठं मंदिर आहे चंदनपुरी म्हणून, मालेगाव तालुक्यात येते ते. तेथे कार्याची दिवट्या बुधल्या कार्य कारण सगळं केलं जातं. मंदिरापासून थोडे दूर करतात हा कार्यक्रम. चूल पेटून तिथे मटण करतात नैवेद्य देण्यासाठी. वरून मीठ टाकलं आहे त्यांनी. इथे कुठलंही पाणी वापरलेलं नाही आहे. मटणाच्या पाण्यामध्येच ते अंगाच्या पाण्यामध्येच शिजवणार आहेत मटण. त्याने लवकर मटण शिजले जातं. चूल बघा किती छान पेटली आहे. असे निसर्गाचे सानिध्य जेवायला सगळ्यांनाच आवडते. इकडे भाकरी देखील तयार होत आहेत गरमागरम. साधारण 50 ते 60 लोकांचा स्वयंपाक आहे. मटणाची भाकरी, मटणाची भाजी आणि भाकर हे गरम गरम जेवणात वेगळीच मजा असते, ते देखील निसर्गाच्या सानिध्यात. चुलीवर दोन मावशा भाकरी करत आहेत. एकीकडे भाजी देखील छान उकळते, सूप तयार होतंय, मटण शिजतंय. शिजले आहे बघा मटण. त्याला छान पाणी सुटलं आहे मिठाने आणि अंगाच्या पाण्यामध्ये शिजलं आहे मटण जवळजवळ. इतर पाणी वापरलं नाही त्यांनी. तर ते सगळं मटण त्यांनी काढून घेतलं एका भांड्यात. त्याच पातेल्यात ते भाजी करणार आहेत. खरं तर स्वयंपाक ही कला असते, प्रमाण असतं, मीठ किती टाकायचा, मसाला किती टाकायचा, तसंच एकेका हाताला देखील चव असते. हे आचार्य आहेत, त्यांच्या हाताला फार चव आहे.
हे मटण जास्त क्वांटिटीमध्ये शिजतं, त्यामुळे देखील चव देतं आणि शिवाय आपण सगळ्यांबरोबर जेवण करतो म्हणून जास्तीचं जेवण जातं. कार्याच्या भाजीची चवच वेगळी असते. बघा मटण किती छान शिजलं आहे. आता चुलीवर पातेले ठेवलं आहे त्यांनी, पातेल्यात तेल टाकलं आहे. तेल छान गरम होत आहे. बाहेर जास्त हवा नसल्याने चूल देखील छान पेटली होती, पाऊस देखील नव्हता. इथे भरपूर परंपरा असतात, देव नाचवले जातात, गाणी म्हटली जातात, देवाचा जागर केला जातो खंडोबाचा, देवाची पूजा मंदिरात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि मंदिराच्या बाहेर मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. मंदिरात मटण देत नाही, हे मंदिरापासून दूर ठिकाण आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, मला ते सगळं शूट करायचं होतं, देव नाचवणं वगैरे पण नाही जमलं, म्हणून म्हटलं चला भाजी तर दाखवू तुम्हाला. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर तेलामध्ये छान परतून घेतलं. नंतर त्यांनी एकत्रित केलेले सगळे मसाले तेलामध्ये टाकले आहेत. खोबरं, खसखसचं वाटण, थोडं पंढरपुरी डाळीचं पीठ देखील आहे त्यामध्ये. मी नंतरून त्यांना विचारलं. पंढरपूर डाळ छान भाजून त्याचं पीठ तयार करून घेतलं होतं त्यांनी. याला येसूरचं पीठ देखील बोललं जातं. त्याच्यामध्ये पण बाजरी देखील असते, आपल्या करण्यावरती असते, गावगावच्या पद्धतीनुसार केलं जातं येसूरचं पीठ. तेलात ते सगळं टाकल्यानंतर परतल्यानंतर त्यामध्ये त्यांनी सूप टाकलं प्रथम. ते सूप छान उकळलं. चूल बघा किती छान पेटली आहे, छान तवंग आला आहे भाजीला. आता त्यामध्ये शिजलेलं सगळं मटण टाकून दिलं त्यांनी. भाजी छान उकळली. माझी रेसिपी आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही रेसिपी कुठून बघताय ते देखील कमेंट करा. तुमच्याकडे होतात का अशा भाज्या हे देखील मला सांगा. आता त्यामध्ये गरजेनुसार लोकांच्या क्वांटिटीनुसार पाणी टाकलं आहे त्यांनी, गरम पाणी टाकलं आहे. अगदी 20 ते 25 मिनिटात मटण शिजलं होतं, कारण की चूल मोठी बनवली होती, चुलीवरचा जाळ देखील मोठा होता. छान भाजी उकळून घेतली आहे. आपली कार्याची भाजी रेडी आहे. मला जेवायला मंडळी. Thanks for watching.